नमस्कार. आज आपण कुलदेवतेची उपासना कशी करावी आणि त्यांनी तुम्हाला काय फायदे मिळणार आहेत ते बघणार आहोत. आणि मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल आणि येणाऱ्या संकटांवर मात करण्याची तुम्हाला शक्ती मिळेल. तर आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता असे म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मात जलद प्रगती होते. कुलदेवता हा शब्द कुल आणि कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी राज्य स्थापन करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवी होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हे साध्य केले. तर आता आपण हे बघूयात की आपण कोणते तीन गोष्टी तर या करायलाच पाहिजेत कुलदेवतेच्या उपासनेसाठी. तर एकतर तुमच्या घरात कुलदेवतेचा फोटो, टाक किंवा मूर्ती असावी आणि तिची नियमितपणे तुम्ही पूजा केली पाहिजे. कुलदेवतेचा मंत्रजप एक माळ तुम्ही रोज केला पाहिजे. तुम्हाला जर कुलदेवता माहीत नसेल तर तुम्ही श्री कुलदेवतायै नमः हा जप सुद्धा करू शकता. किंवा उदाहरण तुम्हाला जर महालक्ष्मी अंबाबाई तुमची कुलदेवी असेल तर श्री महालक्ष्मी देवै नमः असा मंत्र जाप तुम्ही करू शकता. विवाहित स्त्रीने सासरच्या घरची जी कुलदेवी आहे तिचा नामजप करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास ठेवणे हे फार चांगले असते. ह्याच्यामुळे तुमच्या अख्ख्या कुटुंबाला लाभ मिळू शकतो. पण तुम्हाला जर कुलदेवता परत माहीत नसेल तर तुम्ही मंगळवारी उपवास धरू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचं दर्शन घेतलं पाहिजे. कुलदेवतेची ओटी भरली पाहिजे. हे 3 उपाय जर तुम्ही केलेत तर तुम्हाला खूपच म्हणजे चांगलं आहे. तुम्हाला संकटांपासून मुक्ती मिळते आणि तुमची आर्थिक आणि मानसिक उन्नती सुद्धा होते.
आता तुम्हाला जर समजा इच्छा झाली साधना करण्याची आणि तुम्हाला कुलदेवता माहीत नाही, तर तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण जरी केलं तरी काही दिवसांनी तुम्हाला आपोआप तुमची कुलदेवता कोण आहे हे कुठून तरी नक्की समजतेच. त्यामुळे शीघ्र ईश्वर प्राप्तीसाठी आपण ज्या देवतेची उपासना करणे आवश्यक असते त्याच देवतेच्या कुळात ईश्वर आपल्याला जन्माला घालतो. म्हणून आपल्या कुलदेवतेचा जप प्रतिदिन आपण तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त करता येईल तेवढा तुम्ही केला पाहिजे. धन्यवाद.